नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kokan ek shapit ashii Devbhumi. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे मुळदे या गावात आणि मुळदे या गावचं ग्रामदैवत आहे लिंगेश्वर देवस्थान. तर आज आपण लिंगेश्वर देवस्थानाबद्दल खूप अशा आख्यायिका सांगितल्या जातात. चला तर मग आज आपण ह्या लिंगेश्वर देवतेचा महिमा मंडन करू यासोबत. अतिशय साधं आणि कोकणी पद्धतीचं हे बांधकाम आहे. म्हणजे कोकणात ज्या प्रकारची देवस्थानं असतात, कौलारू, खांब, सागवानी लाकडांचा त्यामध्ये वापर केलेला जातो. अगदी हे त्या आणि तशाच पद्धतीचं हे देवस्थान आहे. आणि तुम्ही पाहाल तर हे अतिशय मोठं म्हणजे ह्या आवाटातलं सगळ्यात मोठं असं देवस्थान आहे आणि नावाजलेलं असं देवस्थान आहे. कोकणात पूर्वी 12 बलुत्यांची संकल्पना होती. म्हणजे मंदिर जे बांधलं जायचं ना, त्याला असे 12 बलुते असायचे. म्हणजे हे बघा, 1 2 3 4 5 6, हे 6 आणि हे 6, हे असे 6 खांबांचं म्हणजे 12 खांबांचं मिळून हे असं एक मंदिर निर्माण केलं जायचं. आणि आतमध्ये आलात तुम्हाला माहिती पडेल किती प्रशस्त असं हे त्याचं सभागृह आहे. खूप मोठं मंदिर आहे आणि हे सगळं प्राचीन बांधकाम आहे. मला वाटतं मागच्या वेळी मी जेव्हा आलो होतो तेव्हा इथे एवढी जी सुधारणा आहे ती काही नव्हती, पण आता बऱ्यापैकी सुधारणा करण्यात आलेली आहे. हे आहे महादेवाचं स्थान, लिंगेश्वराचं स्थान ज्याला आपण म्हणतो. हे लिंगाचं जे स्थान आहे ते रुजीव पाषाणामध्ये त्याचं नाव होतं, म्हणजे त्याची गणना केली जाते. म्हणजे जे जे कोणी बनवलेलं नाही ते रुजीव आहे, ते स्वयंभूवाले आहे. आणि मंदिराच्या आतमध्ये चामड्याच्या वस्तू घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे. आणि मूळ म्हणजे स्त्रियांना देखील आतमध्ये, मुळात कोकणात जेवढी पण लिंगाची स्थानं आहेत तिथे स्त्रियांना जाण्यास मनाईच असते. येथे देखील आहे. या आतमध्ये आपण महादेवाचं दर्शन करू. ही आहे मंदिराची घुमटी. ह्या घुमटी संदर्भात खूप आख्यायिका सांगितल्या जातात. मी तुम्हाला माझ्या म्हणजे थोड्या वेळाने तुम्हाला मी त्या सगळ्या गोष्टींची माहिती देणारच आहे. हे आहे नंदी महाराज. हे पाषाणरूपी महादेवाच्या सेवेसाठी उपलब्ध.
बाजूला छोटी मोठी अशी खूप देवस्थानं आहेत. आता काही लोकांना म्हणतात ना, खूप कुतूहल असतं की मंदिरात ही अशी छोटी छोटी जी देवस्थानं असतात किंवा मंदिराच्या आवारात जी छोटी छोटी देवस्थानं असतात ती कसली असतात. तर काही ठिकाणी ते शक्तीचा देखील नावाने ठेवलेले असतात, तर काही ठिकाणी वतनदार किंवा मानकऱ्यांचे वस असतात, त्यांच्या नावाने ते पाषाण मंदिरात असं उभं स्थापन केलेलं असतं. म्हणजे गावडे वसाचं पाषाण म्हणा किंवा गुरुवांचं पाषाण म्हणा, म्हणजे गुरुवांचा जो मूळ पुरुष म्हणतो आपण ज्याला, जो वस आहे पूर्वीपार ह्या देवस्थानाच्या सेवेमध्ये होता, तर त्यांच्या नावाने जो त्यांचा जो मेन देव म्हणतो ना आपण ज्याला वस, तो वस अशा अशा या ठिकाणी त्यांची स्थापना केलेली असते. आता हे आहे रुजीव पाषाण. ह्या लिंगाचं देवस्थान अतिशय जागृत असं हे देवस्थान आहे आणि या आवारातलं हे सर्वात मोठं आणि नावाजलेलं असं देवस्थान आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण मंदिरातून आलो. आता मंदिराच्या बाजूला हे ब्राह्मण देवाचं स्थान आहे. ब्राह्मण देव हा तुम्हाला सगळ्यांच्या परिचयाचाच असेल. कोकणात ब्राह्मण देव म्हणजे महापुरुष म्हणून देवस्थानामध्ये त्याचा समावेश होतो. मंदिर बंद असल्या कारणाने आपण आतमध्ये प्रवेश करू शकत नाही. या देवस्थानाबद्दल असं सांगण्यात येतं की हे जे समोर दिसतंय ना, हे इथे पहिली राय होती आणि इथे मशान होती. मशानवट म्हणतो आपण ज्याला, इथे मसानवट होती.
जाणकारांचं असं म्हणणं आहे, हे मंदिर मशानावर वसवलं गेलं आहे.
तर ह्याच गावचा एक ब्राह्मण होता. त्याची गाय जी होती ती घरी दूध नाही द्यायची, ती दुसरीकडे येऊन आपला दुधाचा पान्हा सोडायची.
ब्राह्मणाला ते लक्षात आलं की माझी गाय ही मला दूध न देता इतर कोणाला दुसऱ्याला दूध देते. त्याच्यामुळे त्याने एकदा तिचा मागोवा करण्याचा निर्णय घेतला. आणि जेव्हा त्याला तो मागोवा करत आला तेव्हा ती गाय ती ह्या ठिकाणी, हे जे तुम्हाला मागे पाषाणाचं जे स्थान दाखवलं मी लिंगाचं, त्या ठिकाणी येऊन आपला पाजर फोडायची ती. तर ते पाहून त्याला अतिशय राग आला, तो क्रोधित झाला आणि त्याने कोयत्याने त्या गाईचं शिर आहे ना ते धडा वेगळं केलं. धडा वेगळं केल्याच्या नंतर तिचं जे दूध पित होता त्याचं नाव नाही घेणार मी, पण तो घाबरून आतमध्ये गेला. तो एवढा ते आहे जे अजूनही आहे तिकडे. ते वर्षातून एकदा जेव्हा उत्सव असतो तेव्हा ते दिसण्यात येतं, असं नाही असं नाही, ते सत्व आजही आहे. तर ते शिरच्छेद केला आणि त्याच्यानंतर त्या ब्राह्मणाच्या वसावर ह्या देवाचा रोष जो त्या वेळेपासून चालू झाला तो आजपर्यंतही आहे. नष्टावा झाला त्या ब्राह्मणाचा. आणि त्याच्यानंतर इथे मिस्त्री आहेत, घाडी आहेत आणि ब्राह्मण, या तिघांना रात्रीचा मुक्काम इथे नाही आहे. इथे त्यांना रात्री थारा नाही आहे. दिवसभरात त्यांनी यावं, त्यांचं जे काम आहे ते करावं आणि त्यानंतर सूर्य डुबण्याच्या नंतर किंवा त्याच्या आतमध्ये आपल्या घरी निघून जावं. अशा प्रकारे हे सगळं म्हणजे हे झालं. आणि त्याच्यानंतर कुठल्या तरी गावच्याच एखाद्या गावकऱ्याच्या स्वप्नामध्ये येऊन देवाने दृष्टांत दिला की माझं जे स्थान आहे ना तिथे माझं एक मंदिर बांध. मग त्यानंतर सुरुवातीला इथे एक छोटीशी घुमटी बांधण्यात आली. घुमटी ह्या इकडे. ह्या देवाबद्दल अशा खूप अशा आख्यायिका सांगण्यात येतात इथे जाणकारांच्या मते. आता हे मंदिर जेव्हा बांधलं, इथे जेव्हा लिंगाची स्थापना केली, खूप मोठं असं लिंग आहे तिथे, त्याच्या खाली त्याचं वास्तव्य आहे आणि ते आजही आहे. ते जे पाणी आहे ते पाणी कोणाला कितीही गंभीर आजार असेल आणि त्याला ते जर पाणी प्यायला दिलं तर त्याचा तो असाध्य रोगही बरा होतो, अशी इकडच्या गावकऱ्यांची खूप मोठी श्रद्धा आहे. आणि दुसरी एक आख्यायिका आहे या देवाबद्दल, ती अशी सांगण्यात येते की.